रविवारी रात्री 11च्या सुमारास मुंबई उपनगरातील बोरिवली येथून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीकडे निघालेल्या ओमकार ट्रॅव्हल्सच्या खासगी बसला कर्नाळा खिंडीत भीषण अपघात झाला. MH 47 Y 7487 ही बस 35 प्रवाशांना घेऊन जात असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस पलटी झाली. या अपघातामध्ये एका प्रवाशाचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी आहेत, तर 30हून अधिक प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींवर पनवेल तालुक्यातील विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू असल्याची माहिती पनवेल तालुका पोलिसांनी दिली आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, पनवेल तालुका पोलीस, पनवेल नगरपालिका आणि कळंबोली अग्निशमन दलाच्या रेस्क्यू टीमने घटनास्थळी धाव घेत तातडीने ॲम्ब्युलन्स आणि क्रेनच्या मदतीने बचाव कार्य हाती घेतले. वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे आणखी अनर्थ टळला असून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराज्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.